राम राम मंडळी, तर आपला ब्लॉग सुरू होत आहे. आपण आज काय म्हणजे पेपरला जायच्या टायमाला आपण काय ब्लॉग काय चालू केलेला नव्हता, व्हिडिओ काय काढला नाही. मग मी म्हणजे तिकडं माझ्या मावशीच्या मळ्यात गेलो होतो मी मुक्कामाला का नाही, तर मग यायला यायला मला टाईम झाला आणि टाईम झाला मी नुसतं आलो आणि फक्त पाणी पिलो आणि लगेच मला वही पुस्तक घेतलं आणि पॅड घेतला आणि पेन कपाशी घेतली आणि लगेच मी पेपरला गेलो मित्रांनो. आणि आता डायरेक्ट पेपरवरून आलो आणि जस्ट थांबलो इकडं आता, म्हणजे घरी आलो. आता घरी आलो आणि आता मग बसेल जरासं. आता ढोराला पाणी पाजायला जायचं आहे. सकाळीच आहे ना तिकडून फक्त आहे ना चहा आणि भत्ता घेऊन आलो होतो आणि आता इकडं नाही का. आणि आता मी आता इथं नाही का दशरथ खिरडकर म्हणजेच आमचे मोठे तिकडं नाही का जेवण केलं मी, फुलावरची भाजी खाल्ली आणि बाजरीची भाकर खाल्ली. हां, तर चला मित्र, तर मित्रांनो आता ढोरांना पाणी पाजायला जायचं. तर चला मित्रांनो, तर तुम्हाला घेऊन जातो पुढच्या भागामध्ये. तर चला मित्रांनो, म्हणलं आता आहे ना ढोरांना पाणी पाजायला चाललो, मग दरवाजा लावून घ्यायचं म्हणलं, एखादा कुत्रा वगैरे घुसतात. तर मग चला मग मित्रांनो, आता काय दरवाजा लावून घेतो. टायल वगैरे साकड घालतो मी देवाकडे. हरभरा हरभरा एक टोपली का तू?
हम्म.
हां, जमा केलं वाळा असेल ते है ना?
हम्म.
हा, करायचं त्याला भरडायचं नाही का? डाळ नाही तयार करायची त्याची.
परडाची ना.
काय करायचं, इकडून भरून घ्यायचं का पाणी का त्या माणसाला देऊन घ्यायचं?
वा बोलाच हातात रे.
नाही नाही, इडून घेऊ ना या हे बाबा त्याच्या
इकडून घेऊन जा आपण बादली भरून दे बादल्या भर.
एक एक बादली घेऊ फक्त.
हा इकडून भरून घे मग एकच बादली चिडून घेऊ वाटलंच तर.
डोर कुठे घे
तिकडं आपण बाबा चिडून घेऊन एखादी बादली.
अर्ध्या अर्ध्याच घे, काकडे जास्त नाही. तर मित्रांनो, तर मग थोडं थोडं इडून पाणी घेऊन जाऊ, मग बाकी तिकडून घेऊ नाही का? इडून न्यायला लई चढ जातं, लय वजं होऊन जातं मित्रांनो. हा.
तर मित्रांनो, अलीकडे एक दर्जा राहिला, म्हणलं तो बी लावून घ्यावा. तरी लावायचं घेऊया मध्ये. मग काय बाहेर आहे बरं. तर म्हणलं आता दर्जा लावून घेऊ. लावला, दुसरा दर्जा लावला. मी भरून गेलो ना माझं. चला मित्रांनो, तर मग तर समोर चालता चालता चालू करतो या. आणि आता चाललो. आंबेले पडू राहिले मित्रांनो, असं वारं सुटेले. पुढे काय म्हणते भाऊ? चला मित्रांनो, तर डोरापाशी गेल्यावर डायरेक्ट चालू करतो मी डायरेक्ट होतो. हा हा हा. चला मित्रांनो, तर बाबाची पाणी घेतलं ढोरांना पाजण्यासाठी. तर आता चाललोय ढोरांकडे. आपण एक एक बादल्या आणल्या, त्या बादल्या ते पिली, एकच गाय पिली. अजून दोन बादल्या घेतल्या, ती एक पिली आणि वासरी पिल. पिऊन डायरेक्ट घरी. घरी गेल्या का मग परत व्हिडिओ एडिटिंग. चला मित्रांनो, तुम्हाला मी घेऊन जातो या. चला. तर ही एक आपली एक ही गाय, ही एक गाय आणि ती एक शेबरी, या दोन गाया. आणि आता पाणी पाजलं, ती एक पिऊ राहिली इकडे. जर शेंद्री.
दोन्ही दोन्ही किती बाबा.
तर चालेल मित्रांनो, तर मग आता काय आहे, आता आहे ना भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये. आता आहे ना व्हिडिओ इथं संपत आहे, मग भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये. तर चला मित्रांनो.